श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये. तुमच्या मनात देखील नेहमी वाईट विचार येतात का? मनात कशाचं तरी दडपण निर्माण झालंय का तुमच्या? कोणता तरी वाईट विचार, कशाबद्दल तरी तुम्ही विचार करून करून स्ट्रेसमध्ये आलेले आहेत का? तुम्हाला कोणतं टेन्शन आहे का? कशाचं दडपण, कशाची भीती आहे का? काही प्रश्न आहेत पण त्याची उत्तरं मिळत नाहीत का तुम्हाला? तुम्ही त्याची उत्तरं शोधायचा प्रयत्न करतात पण तुम्हाला मार्ग मिळत नाहीये का? तुम्हाला या निगेटिव्हिटीमधून बाहेर पडायचं आहे का? त्यासाठी तुम्ही ही एक गोष्ट नक्की करा. ही एक गोष्ट जर तुम्ही केली तर तुमच्या मनामध्ये जे काही वाईट विचार असतील, जी काही निगेटिव्हिटी तुमच्या माइंडमध्ये भरलेली असेल ती सगळी निघून जाईल. या गोष्टीचा प्रत्येक खूप लोकांना आला आहे. या गोष्टीमुळे खूप जण स्ट्रेसमधून बाहेर पडले आहेत. तर तुम्ही देखील ही गोष्ट नक्की करून बघा. बघा, तुमची निगेटिव्हिटी लगेच दूर होईल, तुमचं मन एकदम शांत होईल, सगळ्या स्ट्रेसमधून तुम्ही बाहेर होताल. तर चला मी सांगते तुम्हाला काय करायचं ते. पण त्यासाठी तुम्हाला स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे, कारण की विश्वासाशिवाय कोणतीच गोष्ट पूर्ण होत नाही. त्यामुळे स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा, कारण की आपल्यामध्ये निगेटिव्हिटी हे कोण देत नाही, ती आपल्या मनातूनच येते. मनामध्ये विचार येण्याचे एकमेव कारण म्हणजे आपण कोणत्या तरी गोष्टीचा सारखा सारखा विचार करणं. आणि जर आपण सारखा सारखा एखाद्या गोष्टीचा विचार बंद केला तर मग कोणालाच टेन्शन येणार नाही. पण आपण बोलल्याने लगेच आपल्या मनातील विचार बंद होणार आहेत का? आपली निगेटिव्हिटी दूर होणार आहे का? नाही. आपण आपल्या मनातील विचार तर बंद करू शकत नाही, पण त्या विचारातून दुसरीकडे आपण मन गुंतवलं तर नक्कीच आपल्या मनातील निगेटिव्हिटी दूर होईल, पॉझिटिव्हिटी निर्माण होईल, त्याचबरोबर वाईट विचार येणार नाहीत. तर त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. हे काम तुम्ही दिवसातून कधीही करू शकता. फक्त एक लक्षात ठेवा की हे काम तुम्हाला रोज नित्य नियमाने करायचं आहे. आणि बघा, हे काम केलं तर तुमच्यातील चेंज तुम्हाला नक्कीच जाणवेल, तुम्ही निगेटिव्हिटीपासून दूर जाल. तर तुम्ही काय कराल, तुम्ही एखादी शांत अशी जागा निवडा. मग बेडरूम असू दे, तुमचा हॉल असू दे, देवघराजवळ जागा असू दे, टेरेसवर असू दे, कुठेही असू दे, फक्त तिथे कोणाचा गोंधळ नकोय, कोणाचा आवाज येत नसेल याची दक्षता घ्या आणि एका अशा शांत जागेवर बसा जिथे कोणाचाच डिस्टर्बन्स नसेल. अशा ठिकाणी बसून तुम्ही डोळे बंद करा आणि डोळे बंद केल्यानंतर समोर स्वामींच्या मूर्ती, स्वामींचा फोटो आणा आणि बघा चमत्कार. स्वामींचा फोटो का एकदा समोर आला की तुम्हाला काय करायचं आहे, तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. हे तुम्ही नक्की करून बघा. बघा, खरंच याचे खूप फायदे आहेत. तुमच्या मनातील स्ट्रेस, जी काही तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी भरली असेल ना, ती सगळी दूर होईल. कारण की या तीन शब्दातच आपलं पूर्ण विश्व समावलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे नक्की करून बघा आणि तुमची निगेटिव्हिटी ही ऑटोमॅटिक दूर नाही होणार आहे, ही दूर होईल कारण की तुम्ही स्वामींची सेवा करताय, तुम्ही स्वामींचं नामाचा जप करताय आणि यामुळे तुमची निगेटिव्हिटी नक्की दूर होईल. पण फक्त मनातून करा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल आणि या गोष्टीचा खूप लोकांना अनुभव आलेला आहे, तर तुम्ही देखील करून बघा. श्री स्वामी समर्थ.